नमस्कार, Pujyanagri Newsमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagri Newsमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. पंचायत समिती निवडणूक रणसंग्राम, प्रचाराचा धुराळा, वडनेर गणात रंगत शिगेला, भाजप पुरस्कृत शैला वेताळ यांच्या प्रचाराचा झंझावात. तुम्ही फक्त मत द्या, प्रश्न तुमचे, जबाबदारी माझी, वेताळ यांचे ठाम आवाहन. आता बातमी विस्ताराने. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झाला आहे. शैला अशोक वेताळ निवडणुकीच्या फडात उतरल्यानं वडनेर गणातील राजकीय समीकरणे बदलली असून त्यांनी विरोधकांसमोर मोठे आव्हान उभारल्याचं दिसत आहे. वडनेर गणातील भाजपा पुरस्कृत उमेदवार शैला वेताळ यांचा प्रचार ताफा रविवारी सायंकाळी कपिलापुरीत दाखल झाला. यावेळी कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. अशोक वेताळ यांचा असलेला जनसंपर्क व मित्र परिवाराच्या पुढाकाराने निवडणुकीची रंगत शिगेला पोहोचली आहे. वडनेर गणातील गावोगावी मिळणाऱ्या प्रतिसादामुळे विजय आमचाच असा दावा कार्यकर्त्यांकडून केला जात आहे. प्रचारादरम्यान मतदारांशी संवाद साधताना शैला वेताळ यांनी थेट आणि ठाम शब्दात आवाहन केलं, तुम्ही फक्त मत द्या, कामाची संपूर्ण जबाबदारी माझी असेल, तुमच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. या शब्दांनी मतदारांमध्ये, विशेषतः महिलांमध्ये सकारात्मक चर्चा रंगली आहे. भव्य प्रचार फेरी काढत त्यांनी गावोगावी संपर्क साधला. डोअर टू डोअर प्रचार करत महिला मतदारांशी थेट संवाद साधत त्यांनी त्यांच्या समस्या, अपेक्षा जाणून घेतल्या. यावेळी बोलताना वेताळ म्हणाल्या की केंद्र व राज्यात भाजपाची सत्ता असून शासनाच्या माध्यमातून ग्रामस्तरावर अनेक लोककल्याणकारी योजना राबविल्या जात आहेत. ग्रामपातळीवरील स्थानिक स्वराज्य संस्था अधिक सक्षम करण्यासाठी भाजपाला पाठिंबा देण्याचे त्यांनी जोरदार आवाहन केले. वडनेर गणात लढत अधिकच तापली आहे. वेताळ यांच्या पदयात्रेला ग्रामस्थांसह महिलांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता वडनेर गणातील निवडणूक अधिकच रंगतदार आणि निर्णायक टप्प्याकडे जात असल्याचं चित्र दिसत आहे. चौरंगी लढतीमध्ये वेताळ यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचे गावातील राजकारण तापले आहे. मतदारांचा कौल कोणाच्या बाजूने जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत box cricket turf Paranda. Cricket प्रेमींसाठी 35 फूट उंची असलेला बॉक्स क्रिकेट टर्फ परंडा शहरामध्ये प्रथमच आपल्या सेवेमध्ये चालू झाला आहे. पत्ता बावची रोड, न्यू कॉलेज समोर, परंडा. बुकिंगसाठी संपर्क संकेत सुशील शुक्ला, 8237595982.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri Newsला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.